झाराप शिवापूर भागात मुसळधार पावसामुळे माणगाव बाजारपेठेत रस्त्यांवर पाणी साचलंय. पुढील काही दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारतीय हवामान विभागानं सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय, ज्यामध्ये कुडाळ, मालवण, कणकवली आणि सावंतवाडी या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. माणगाव खोऱ्यात मुसळधार पावसामुळे बाजारपेठेत रस्त्यांवर पाणी साचलं होतं. साचलेल्या पाण्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. पावसाचं प्रमाण वाढल्यास वाहतूक ठप्प होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.